हाय हॅलो नमस्कार. तर माझ्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. मी ऋतुजा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती माझे बरेचसे जुने व्हिडिओ आहेत, पण बराच गॅप झालेला, त्याच्यामुळे दोन तीन दिवसापूर्वी मी माझा एक नवीन व्हिडिओ टाकलेला. तर तेव्हापासून मी एक नवीन सुरुवात केली आहे परत, की जी काही लाईफस्टाईल आहे ती तुमच्यासोबत शेअर करायची. सो घराच्या खालचे हे झाड आहेत, म्हणजे एंट्रन्सला गेटच्या आतमध्ये येतो तर आजूबाजूला ना खूप छान असे झाडं लावलेले आहेत, शोचे झाड आहेत सगळे. आणि सध्या पाऊस पडतोय थोडा थोडा, त्याच्यामुळे ना त्या झाडांना खूप छान असे पालवी फुटले आणि तिथे ना खूप छान वाटतं. घराच्या जवळच ना एक गार्डन आहे. सो पिलूला मी तिथे रोज संध्याकाळी म्हणजे पाच सहा वाजता घेऊन जाते, कारण दिवसभर घरामध्ये दोघीच जणी असतो तर कंटाळा येतो. त्याच्यामुळे मग तिला पण बाहेर थोडंसं फिरून आणते, ती पण म्हणजे थोडी खुश होते. आणि गार्डनला गेल्यावरती ना सगळ्याच मुलांना म्हणजे कसा आनंद होतो. तर इथे बरेचसे खेळण्यात म्हणजे गार्डनचं पूर्ण काम नाही झालंय, खाली अजून दगडी वगैरे आहेत, पण ती बसते आणि तिथे गेले ना गार्डनला की ती खूप छान एन्जॉय करते. म्हणजे झोके वगैरे आहेत ना त्याच्यावरती ती बसते. तर मग रोज संध्याकाळचं ना म्हणजे एक दोन तास मी तिला खाली घेऊन येत असते.
तर बघा, खूप दिवसानंतर ना म्हणजे पाऊस उघडला, दोन तीन दिवस ना कंटिन्यू पाऊस होता, त्याच्यामुळे गार्डनला येणं काही झालंच नाही. आज जरा पाऊस उघडलेला, त्याच्यामुळे म्हटलं बाळाला जरा खाली घेऊन जावं, कारण घरात बसून ना दोघीच जणी असतो तर खूप बोर होतं. त्याच्यामुळे मग आज आले जरा गार्डनला घेऊन. आत्ता पण ना जरा पावसाचं वातावरण आहे, पण लगेच काही येणार नाही. पण एवढा छान व्ह्यू झाला ना, तुम्हाला दाखवते मी थोडासा आजचा व्ह्यू. म्हणजे खूप छान असं पाऊस यायचं वातावरण झालंय, पण अजून काही पाऊस आला नाहीये. पण मस्त व्ह्यू दिसतो इकडनं, पूर्ण सगळे मोठे मोठे बिल्डिंग आणि असं मध्ये ना सिडकोचं गार्डन आहे छान असं. हे पूर्ण गार्डन. सो गार्डनची जागा ना बरीच मोठी आहे आणि बाजूने छान असं चालण्यासाठी ना ट्रॅक केलेत. सो बरेचसे लोक म्हणजे इथे चालायला येतात, कारण ना बाहेर अशी काही जागाच नव्हती फिरायला. सो गार्डन झाल्यापासून इथे छान सगळेजण म्हणजे माणसं दिसायला लागलेत.
तर हे घराच्या जवळचं एक छोटंसं गार्डन आहे, तिथे म्हणजे बरेचसे लहान बाळ खेळायला येतात. आणि आता प्रिशा आणि आम्ही रोजच जातो ना तिथे बसायला, तर माझ्या पण खूप सारे फ्रेंड्स झालेत आणि तिच्या पण खूप सारे म्हणजे लहान मुलं फ्रेंड्स झालेत. सो हा एक फायदा आहे की म्हणजे बाहेर असं बसत होतं तेव्हा कोणच तिथे भेटत नव्हतं. सो गार्डनला गेल्यापासून म्हणजे बरेचसे असे ओळखी म्हणजे ओळख होते आणि थोडीशी ओळख असली ना म्हणजे कोणी बोलायला असलं तर छान वाटतं. त्याच्यानंतर मग इथे आम्ही डीमार्ट रेडीमध्ये आलेलो. इथे मी दूध वगैरे घेतलं आणि मग म्हणजे टिफिन बॉक्स मला बघायचा होता, तर टिफिन बॉक्स बघते इथे.
तर इथून दूध वगैरे घेतलं आणि चालली आता थोडीफार शॉपिंग. एक टिफिन बॉक्स बघायचा आहे.
चला भाजी वगैरे झाली, गार्डनला पण पिल्लूला फिरून आणलं. हाय कर, हाय कर, हाय कर, हॅलो. चला लिफ्ट आली आता. तर चला बाहेरून आत्ताच आले. बराच वेळ आज बाहेर म्हणजे पाऊस नव्हता ना, तर जरा म्हणजे रोज घरामध्ये बसून बसून कंटाळा येतो आणि पिल्लूला पण जरा बोर होतं, त्याच्यामुळे मग आता जरा बाहेर गेलेली गार्डनला. तर बऱ्याच वेळ तिकडे फिरलो आणि मग दूध वगैरे घेतलं, काय भाजी वगैरे घ्यायची होती ती घेतली आणि मग आता जस्ट घरी आले आणि जस्ट घरामध्ये आले, लॉक वगैरे खोलला आणि म्हणजे अचानकच जोरात पाऊस आला, म्हणजे एक दोन मिनिटासाठीच आणि लगेच गेला पण. पण बरं झालं घरी आले, छत्री वगैरे काय नेलं नव्हतं. चला आता जरा फ्रेश होते, दिवाबत्ती करते आणि मग भेटूया. किती बघ आरशात. तर चला आता मी ना फ्रेश वगैरे झाले, तर आता करते दिवाबत्ती. बराच टाइम झालाय, साडेसात पावणे आठ झाले. आज बाहेरून यायला जास्त उशीर झाला. कर बाप्पा इथे पटापट. देव बाप्पा.
इथे माझी संध्याकाळची देवपूजा झाली आहे आणि देवपूजा झाल्याच्या नंतर ना मी आता माझ्या स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. सो म्हणजे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की बरेचसे असे शॉ म्हणजे थोडे थोडे व्हिडिओ मी घेतलेले आहेत जे की मी कॅमेऱ्याला डायरेक्ट सामोरं जाऊन बोलते. सो मला बऱ्यापैकी ते इझी वाटतं, कारण म्हणजे व्हिडिओ एडिटिंगला जास्त टाईम लागत नाही आणि नंतर म्हणजे ती सिच्युएशन हँडल करायला म्हणजे बोलायला खूप वेळ जातो.
बऱ्याच दिवसानंतर माझं किचन तुम्हाला दिसत असेल, कारण दोन अडीच महिने झालं मी काही शूट नव्हतं केलं, म्हणजे व्हिडिओ करणं बंद केलं होतं, कारण गावाला जायचं, बरेचसे लग्न होते, गावची यात्रा होती, त्याच्यामुळे ना व्हिडिओचं राहूनच गेलं होतं. सो व्हिडिओ काही शूट करणं झालंच नाही. आता काल मी जस्ट म्हणजे काल एक ब्लॉग टाकलेलाच, म्हणजे कालपासून मी स्टार्ट केलंय, तर एक ब्लॉग टाकलेला, मग आता सुरुवात केली आहे परत एकदा, तर थोडीशी कंटिन्युटी ठेवलीच पाहिजे, नाहीतर मग परत गॅप झाला ना परत करणं काही शक्य होत नाही, म्हणजे खूप कंटाळा येतो. त्याच्यामुळे आता बघू, आता दिवाबत्ती वगैरे झाली आहे माझी, आता करायचं आहे स्वयंपाक. स्वयंपाकात काय करावं, काय करू पिल्लू, जेवण काय बनवू?
दोघं असलं एकटं असलं तरी पण ना भाजी कालवण सगळं लागतंच. आणि काय करावं हा लय मोठा प्रश्न असतो. आणि विचारलं ना समोरच्या माणसाला की काय करायचं, एकच उत्तर असतं की काय पण करा पण चांगलं करा. मग काय करावं तेच कळत नाही. मी पाणी देते तुला, इकडे उभ्या किचनवर उभं नाही राहायचं. ठीक आहे, चला मी बघते आता स्वयंपाकाला काय करायचं, भेटूया थोड्या वेळामध्ये. तर बऱ्याच दिवसांनी शूट करायला घेतलंय ना, काहीच सुचत नाही की काय शूट करू आणि काय नाही, म्हणजे कसं शूट घ्यायचं तेच आता म्हणजे असं सगळं नवीन नवीन वाटायला लागलंय. आणि ते स्टँड लावायलाच मला ना भरपूर वेळ गेला. तर चला आता काहीतरी स्वयंपाकाला सुरुवात करते. इथे पिल्लूची गडबड चालूच आहे. मी स्वयंपाक करायला आले ना तिची गडबड नेहमी इथं चालूच असते. सगळं ट्रॉलीमधले भांडे काढून खाली करायचे, म्हणजे तिचं तिचं खेळत असते. तरी ते एक साईडला ना भात वगैरे धुवून ठेवते. आता भात खायला आम्ही दोघीच आहे, कारण पिल्लूचे पप्पा करतायत डायटिंग. आणि इकडे मूग घेतलेत मी, हे भिजत ठेवते म्हणजे उद्या कालवणाला होतील. आणि इथे घेतलेत मी हे पांढरे वाटाणे, हे पण भिजत घालायचेत मला संडेला, म्हणजे मला याचा रगडा बनवायचा आहे, त्याच्यामुळे मग ना भिजत ठेवते अगोदरच दोन दिवस, म्हणजे ते कुकरला छान असे शिजतात, नाहीतर मग लवकर शिजतच नाही. त्याच्यामुळे अगोदरच म्हणजे लक्षात आलं ना की शिजत म्हणजे भिजत ठेवत असते, जेणेकरून कुकरला तीन शिट्ट्या घेतल्या ना की ते छान शिजले जातात. तर चला उरकते आता. आणि कालवण काय करायचं ते अजून पण डिसाईड नाही झाले, पण एका साईडला भात लावून घेते आणि भाकरी बनवून घेते. आणि भाजी सकाळी बनवलेली भाजी आहे, सो मला काय भाजी नसली तरी चालतं, चटणी वगैरे असतेच. त्याच्यामुळे मग आता काहीतरी पातळ कालवणाचं बघते, तोपर्यंत बाकीचं हे सगळं उरकून घेते. चला तिकडे ना भात शिजायला ठेवले आणि इकडे बनवून घेते भाकरी. सकाळच्या टायमाला ना आमच्याकडे चपाती असते, म्हणजे प्रिशाच्या आजी आजोबा जर असतील ना तर म्हणजे ते लोक जर आम्ही तिघ जणच घरी असतो ना, मग प्रिशाचे बाबा जातात कामाला, तर मग तेव्हा मी भाकरीच बनवते, कारण त्यांना पण भाकरीच आवडते, मला पण जास्त भाकरीच आवडते. पण आता डब्बा द्यावा लागतो ना सकाळचा, तर सकाळची चपाती असते आणि मग संध्याकाळची भाकरी ही फिक्स असते. म्हणजे चपाती जास्त काही कोणाला आवडत नाही, प्रिशाच्या बाबालाच आवडते, मग त्यांच्यासाठी करावी लागते कधीतरी. आणि डाळ वगैरे बनवली ना तरच चपाती बनते, म्हणजे करावी लागते, नाहीतर मग आता डब्बा नेतात म्हणून सकाळची चपाती असते आणि मग संध्याकाळची तर भाकरी फिक्सच असते.
माझा पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत ना प्रिशा इथे आजूबाजूलाच खेळत असते आणि तिच्या आजी आजोबा ज्यावेळेस असतात ना, म्हणजे कोणतरी माणूस असतं ना तिला सांभाळायला, त्यावेळेस ती एवढा त्रास देते ना, म्हणजे एकटी असेल त्यावेळेस ना एकदम शांत खेळते. म्हणजे बाहेर खेळणी टाकलेत हॉलमध्ये, तिथं पण जाऊन कधीतरी खेळत बसणार किंवा मग इथं ट्रॉली खोलणार, प्लेट्स वगैरे काढणार, तरी तर तिचं खेळणं चालूच असतं. त्याच्यामुळे म्हणजे स्वयंपाक उरकेपर्यंत मला एवढं काही टेन्शन नसतं, कारण ती करून देते सगळं. बघा इथे मस्त अशी बाजरी आणि तांदळाची छान अशी भाकरी बनवून तयार आहे. चला तर चला आता अजून दोन भाकरी बनवायच्यात, भाकरी वगैरे उरकते आणि मग तुम्हाला भेट.
भाकरी बनवून झाल्याच्या नंतर ना मी सगळं किचन वगैरे साफ केला आणि सगळं माझं उरकलं. त्याच्यानंतर आज प्रिशाचे बाबा लवकर घरी म्हणजे आले होते, त्याच्यामुळे ना मग मी काय शूट घेतलंच नाही, पटकन काम उरकलं, कारण ते बिल्डिंगच्या खाली उभे होते. आणि दुसऱ्या दिवशी माझ्या फ्रेंड्स येणार होत्या, त्याच्यामुळे मला मार्केटमधून थोडंसं सामान घेऊन यायचं होतं. मग ते खालीच थांबलेले, मग प्रिशा आणि मी खाली जाऊन ना म्हणजे मार्केटमधून मग आम्ही सामान वगैरे घेतलं आणि मग त्याच्यानंतर आम्ही आलो घरी. तर घरी येताना ना खाली म्हणजे वॉचमॅनच्या इथे त्यांचं काहीतरी पार्सल आलेलंच होते, ते पार्सल ठेवलं होतं, मग ते पार्सल वगैरे आम्ही घेतलं आणि त्याच्यानंतर मग आलो आम्ही घरी. व्हिडिओ कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.